नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया बजेट 2024 मध्ये कर्मचाऱ्यांना नेमके काय मिळाले, बघूया सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मोदी सरकारने हे शेवटचे बजेट वित्त मंत्री निर्मला सीतारामन यांनी दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी संसदेत सादर केले. यामध्ये देशातील जनतेसाठी विविध योजना, उपक्रम यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नेमके काय मिळाले? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्यासाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. सदर अंगणवाडी व आशा वर्कर कर्मचाऱ्यांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ देण्याची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. यामुळे देशातील अंगणवाडी सेविका व आशा वर्कर कर्मचाऱ्यांना थोड्या प्रमाणात का होईना दिलासा मिळालेला आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी 312 कोटींची तरतूद. सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता भारत आणि परदेशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण तसेच प्रशिक्षणासाठी पायाभूत सुविधाकरिता 312 कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे. तर प्रशिक्षण योजनाकरिता 120.56 कोटी रुपये, तर राष्ट्रीय नागरी सेवा क्षमता निर्माण कार्यक्रमकरिता 120.56 कोटी रुपये इतक्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणात अपेक्षा होती, परंतु सरकारी कर्मचाऱ्यांच्या पदरी निराशाच पडलेली आहे, कारण कर्मचाऱ्यांना ह्या बजेटमधून जे अपेक्षित होते ते मिळालेच नाही. या अर्थसंकल्पामध्ये देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनबाबत तोडगा निघेल अशी अपेक्षा होती, परंतु जुनी पेन्शनबाबत कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. त्याचबरोबर नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत 8व्या वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात आली नाही. यामुळे देशातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी दिसून येत आहे. महागाई भत्ता वाढीबाबत तरतूद नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून डीए मध्ये वाढ करण्याची मोठी अपेक्षा होती, परंतु डीए मध्ये वाढीसाठी केंद्र सरकारकडून कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये कमालीची नाराजगी दिसून येत आहे. धन्यवाद.